भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा सौ वनिताताई शिर्क्यांचा
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
भारत माता की
लाईट व्यवस्थित प्रॉपर लाईट. थोडा क्रॉस उभा राहा सगळ्यांनी.
आपल्याला या निवडणुकीमध्ये महायुतीचं काम करायचंय हा एक मनामध्ये दृढ संकल्प घेऊन गेले महिनाभर मग अजयजी मांढरे असतील, सचिनजी घाडगे असतील, देवीदासजी चव्हाण असतील
आयोजित केली आणि या बैठकीला आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल भारतीय
काम म्हणजे आपल्या महायुती महायुतीच्या कामापुढे आपल्याला घड्याळ चिन्हावर निजा.
सगळ्यांची नावं आता मी घेत नाही, पण येणाऱ्या विधानसभे दोन हजार चोवीस ला.
भारत माता की. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत
की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी की, महायुति की, नरेंद्र भाई मोदी जी की, देवेंद्र फडणवीस जी की, आपकी एकवीसशे रुपये करणार महायुतीचं सरकार होणार आहे महाराष्ट्रामध्ये. त्याकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सगळं सगळं तर सगळं माहितीच.
भारतीय जनता पार्टीचे सुभाष शिरगावकर क्षीरसागर सॉरी सचिन घाडगे, संभाजी जाधव पाटील, अलंकार पी ढगे आणि घाडगे आणि चारू शिंदे आणि उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे विविध सेलचे पदाधिकारी, वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यामध्ये मधून इथं आलेले सर्व बटनापुढे बटन दाबून आबांना मोठ्या मदत मताधिक्याने विजयी करावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि आज इथं सगळे भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी आले, त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आभार प्रदर्शन.
की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी की महायुति की नरेंद्र भाई मोदी जी की देवेंद्र फडणवीस जी की आपकी.